तू तीच आहेस भाग नऊ. बॉस, त्या मुलीची सगळी माहिती मिळाली, शोन खुश होऊन म्हणाला. भार्गवने लगेच त्याच्या हातातलं काम बाजूला ठेवलं. मी आत्ताच जातो तिच्याकडे आणि तुमचं लॉकेट परत घेऊन येतो, शोन म्हणाला आणि लगेच जायला लागला. You idiot, Bhargava थोडं मोठ्याने म्हणाला. तसा शोन जागीच थांबला. मी इडियट? शोन स्वतःकडे हात करून बोलला. तुझ्याशिवाय दुसरं इथे कोणी आहे का? भार्गवने वैतागून म्हणाला. आहे ना बॉस, तुम्ही स्वतः, शोन नकळत बोलून गेला. शोन, तू जी काही माहिती आणली आहे ती मला फोनवर मेसेज कर आणि तुझं हे तोंड घेऊन इथून निघ. मला तुझ्या तोंडाकडे जरी बघितलं ना तरी राग येतो. आउट, भार्गव जोरात ओरडला. हो जातो, शोन म्हणाला आणि त्याच्या कॅबिनमधून बाहेर आला. आता मला त्यांनीच विचारलं तुझ्याशिवाय इथे दुसरं कोणी आहे का, तर ते स्वतः होते, तरी मी नाही कसं काय म्हणू? तरी मलाच बोलतात. जाऊ दे, आधी त्या मुलीची इन्फॉर्मेशन त्यांना सेंड करतो, नाहीतर परत शोनच्या नावाने ओरडायचे. इशिकाची सर्व इन्फॉर्मेशन शोनने भार्गवला दिली. भार्गवने लगेच त्याचा फोन चेक केला तर शोन त्याला त्या मुलीची माहिती सेंड केली होती आणि त्यात तिचा फोटोही होता. चेहऱ्यावरून तर त्याला ती फार क्यूट वाटली. त्याने खाली तिची इन्फॉर्मेशन वाचली. इशिका रत्नपारखी, नाईस नेम, तो मनात म्हणाला. तिचं शिक्षण, तिच्या वडिलांचं नाव त्याने सगळं बघितलं. मिस इशिका, रेडी राहा, लवकरच तुला भेटायला येतो, तो गालात हसत म्हणाला. इशिकाचं मन ऑफिसमध्ये लागत नव्हतं. आपण खूप काहीतरी गमवत आहे अशी भीती तिला वाटत होती. पण जे गमावणार आहे ते कधी मिळवलंच नव्हतं, तरीसुद्धा ते आपल्या हातातून निसटून जात आहे या विचारांनी तिचं मन उदास झालं होतं. त्याची एक झलक तिला प्रेमात पाडण्यासाठी पुरेशी होती. त्या दिवशी तो तिच्यासोबत काहीही करू शकत होता, तरी त्याने काहीच केलं नाही. याचा अर्थ तो बाकीच्या मुलांसारखा अजिबात नव्हता. एक स्पेशल होता आणि तो तिच्यासाठी स्पेशल झाला होता. खूप आतुरतेने ती त्याची वाट बघत होती. पण त्या वाट बघण्यातही कुठेतरी भीती होती. ती आयुष्यभर त्याची वाट बघायला तयार होती, पण त्याला भेटून त्याच्या लाईफमध्ये दुसरं कोणी आहे हे ऐकण्याची तिच्यात ताकद नव्हती. जे आहे ते एक्सेप्ट करावं लागणारच होतं. तिने आता स्वतःला सावरायचं ठरवलं. कमी वेळात ती खूप जास्त त्याच्या प्रेमात पडली. मिस्टर दीपक रत्नपारखी सोबत उद्याची मीटिंग फिक्स कर, भार्गव शोनला म्हणाला. ओके बॉस, पण ही मीटिंग कशासाठी आहे हे जर त्यांनी विचारलं तर काय सांगू? शोन म्हणाला.
त्यांना फक्त इतकं सांग की त्यांना उद्या इमर्जन्सी भेटायचं आहे. एका प्रोजेक्टसाठी त्यांची मदत हवी आहे, फक्त इतकंच सांग, भार्गव म्हणाला. पण बॉस, आता कोणता प्रोजेक्ट आहे ज्यासाठी आपल्याला इमर्जन्सी त्यांना भेटायचं आहे? आणि तुम्हाला काय कोणाची मदतीची गरज आहे? शोनने आपली नसलेली बुद्धी परत वापरली. शोन, तुला सांगितलं तितकंच काम तू का करत नाही? एकतर तुझ्या वाटचं कामसुद्धा मीच करतो आणि तुला काही सांगितलं तर त्याच्यातही दहा प्रश्न करतो. आता जर कोणी एक प्रश्न तू विचारला ना तर मात्र तुझी खेर नाही, भार्गव चिडून म्हणाला. शोनला कळत नव्हतं तो नेहमी असं काय चुकीचं बोलतो ज्यामुळे त्याला त्याच्या बॉसचे बोलणी खावी लागतात. आता जा, आता जा ना, तुला सांगितलं ते काम कर. इथे का उभा आहेस? भार्गव वैतागून चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाला. तसा शोन पटकन निघून गेला. मॉमने का या माणसाला माझ्या हाताखाली कामासाठी ठेवलं आहे? स्वतःहून त्याला काही येत नाही आणि काही सांगितलं तर त्यातही चुका करून ठेवतो, मूर्ख कुठला. भार्गव रागात म्हणाला आणि त्याने त्याच्या लॅपटॉपमध्ये डोकं घातलं. पण त्याला सारखा इशिकाचा चेहरा दिसायचा. त्याने एक दीर्घ श्वास घेऊन डोळे झाकले आणि उघडले. डोकं झटकलं आणि कामावर कॉन्सन्ट्रेशन केलं. मुलांनो, आता तुम्ही सांगा, आपण कोणता खेळ खेळायचा? कीर्ती मुलांना म्हणाली. दीदी, आम्ही तुझे डोळे बंद करतो, तू आम्हाला शोधून दाखव. तू जर आमच्यापैकी कोणालाही शोधलं तर तू जिंकली आणि ज्या मुलाला तू पकडलं त्याचे डोळे बांधून त्याला शोधायला सांगू. एक मुलगी तिच्या भाषेत कीर्तीला कसं खेळायचं ते समजावून सांगत होती. ओके, ठीक आहे. कीर्तीने तिची ओढणी डोळ्यांवर बांधली. दीदी, तू डोळ्यांना नीट ओढणी बांधली आहे ना? चिटिंग अजिबात करायची नाही, दुसरी मुलगी म्हणाली तशी कीर्ती हसली. नाही ग बच्चा, मी अजिबात चिटिंग करणार नाही. चला आता सुरुवात करूया, कीर्ती म्हणाली. एक मिनिट दीदी, एक मुलगा म्हणाला आणि त्याने कीर्तीचा हात पकडला. आता काय झालं? तिने विचारलं. मी तुला गोल गोल फिरवतो आणि मग तू आम्हाला शोध, तो मुलगा म्हणाला तसं तिने डोक्यावर हात ठेवला. आधी तरी तिला माहीत होतं कोण कुठे उभं आहे, पण गोल फिरवल्यानंतर तिला कसं कळणार कोण कुठे आहे? त्या मुलाने तिला गोल गोल फिरवलं आणि सोडून दिलं. दीदी, पकड, सगळी मुलं ओरडायला लागले. कीर्ती तिचे हात इकडे तिकडे करून शोधायला लागली. मुलं तिला हात लावून लांब पळायचे. दीदी, आम्ही इकडे आहे, एक मुलगी हसत म्हणाली आणि लांब पळाली.
किती वेळ झाला कीर्तीच्या हाती कोणीच लागलं नाही. कोणीतरी लांबून तिला बघत होतं. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा त्या व्यक्तीला स्पष्ट दिसत होता. तो गाडीतून खाली उतरला आणि सरळ तिच्या दिशेने गेला. दीदी, पकड आम्हाला. एक मुलगा तिला पाठीवर मारून पळाला. अरे थांबा, पकडतेच तुम्हाला. कीर्ती इकडे तिकडे हात करून शोधायला लागली. तितक्यात तिला हाताला काहीतरी लागलं आणि खेळण्याच्या नादात तिने घट्ट पकडलं. मी पकडलं, आता कुठे जाणार? ती खुश होऊन म्हणाली. तुला सोडून मला कुठे जायचं पण नाहीये. आरव तोंडातल्या तोंडात पुटपुटला. सगळे मुलं जोरजोरात हसायला लागले. कीर्तीला काहीतरी वेगळं जाणवलं तसं तिने एका हाताने आपल्या डोळ्यांवरची ओढणी खाली घेतली आणि बघितलं तर ती आरवचं ब्लेझर धरून उभी होती. तुम्ही? तिने पटकन त्याचं ब्लेझर सोडून दिलं. तसं त्याचं मन खट्टू झालं. कीर्ती पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. मुलं अजून तोंडावर हात ठेवून हसत होती. तिने त्यांच्याकडे खोट्या रागाने बघितलं तसे ते अजून हसायला लागले. कीर्ती, माझ्या मॉम डॅडची उद्या ॲनिव्हर्सरी आहे, तर उद्या तुला योगेश घ्यायला येईल. तू फक्त रेडी राहा. इतकं बोलून आरव लगेच निघून गेला. कीर्तीला दोन मिनटं समजायला लागले की तो काय बोलला. यांच्या मॉम डॅडची ॲनिव्हर्सरीला मी कसं जाऊ? माझ्याकडे तर चांगला ड्रेस पण नाही आहे आणि माझं यांनी ऐकून पण घेतलं नाही. ती टेन्शनमध्ये आली. तितक्यात योगेश तिच्याकडे पळत आला. कीर्ती, हे तुझ्यासाठी. योगेशने तिच्या हातात एक बॉक्स दिला. उद्या संध्याकाळी सात वाजता सात वाजेपर्यंत तयार राहा, मी तुला घ्यायला येतो. बाय. योगेश तिला बाय म्हणाला आणि गाडीकडे निघून गेला. कीर्ती मात्र बघतच राहिली. उद्या कीर्तीला व्यवस्थित आणि वेळेवर घेऊन ये. तिच्यासोबत फालतू गप्पा मारण्याची गरज नाही, आरव म्हणाला. त्याने योगेशला तिच्यासोबत हसताना बघितलं होतं. Yes sir. योगेशला आता पूर्ण खात्री पटली की त्याच्या सरांना ती मुलगी आवडायला लागली आहे. इशिका घरी आली आणि तिच्या रूममध्ये गेली. दीपकने तिला थोडा वेळ देण्याचं ठरवलं. यांच्या कारचा आवाज येताच जीविका बाहेर आली आणि इशिका काही न बोलता तिथून निघून गेली म्हणून तिने दीपककडे बघितलं. आपली मुलगी प्रेमात पडली आहे आणि आता ते प्रेम गमावण्याची भीती तिला वाटायला लागली आहे. दीपक म्हणाला तशी जीविका शॉक झाली. काय? इशिका कोणाच्या तरी प्रेमात पडली? जीविका चकित होऊन म्हणाली. दीपकने हो म्हणून मान हलवली.
कोण आहे तो व्यक्ती? तिने विचारलं. माहीत नाही. इशिकाला पहिल्या नजरेतच त्याच्यावर प्रेम झालं. त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. दीपक सोफ्यावर मागे मान टाकून बसला. इशिका रूममध्ये आली आणि तिने लगेच ते लॉकेट हातात घेतलं. तुम्ही माझे होणार का नाही माहीत नाही, पण तुमची ही आठवण तरी माझ्याकडे राहू द्या. मी हे लॉकेट तुम्हाला अजिबात देणार नाही. माझ्या पहिल्या प्रेमाची आठवण आहे, एवढी तरी माझ्याकडेच राहू द्या. ती त्या लॉकेटला हृदयाशी लावत म्हणाली आणि तिकडे भार्गवचा हात त्याच्या गळ्यावर गेला. अचानक त्याचे हार्ट स्किप झाल्यासारखं त्याला वाटलं. कोणीतरी त्याची खूप आठवण काढत आहे असं त्याला जाणवलं. कधी आजचा दिवस संपेल आणि मी तुला बघेल असं झालं आहे. तो मोबाईलमध्ये इशिकाचा फोटो बघत म्हणाला. मला नाही भेटायचं तुम्हाला, बघायचंही नाहीये. नाहीतर तुम्ही कायमचे माझ्यापासून दूर होणार. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आता हा दुरावा सहनही होत नाही. तुला बघण्याची ओढ शांतही राहू देत नाहीये. भार्गव हसत म्हणाला. प्लीज तुम्ही माझ्यासमोर येऊ नका, नाहीतर मी स्वतःला नाही सांभाळू शकणार. इशिका रडत रडत म्हणाली. आता मला तुझ्यासमोर येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. भार्गवने तिच्या फोटोवरून हात फिरवला. इकडे इशिकाचं रडणं आपोआप बंद झालं. तो दिवस तसाच निघून गेला. एकीकडे कीर्तीला भीती वाटत होती परत आरवसमोर जायचं, कारण आत्तापर्यंत तिच्या लक्षात आलं होतं की त्याला ती आवडायला लागली आहे. मनात भीती आणि लाज दोन्ही तिला बेचैन करत होतं. दुसरीकडे इशिकाने सगळी रात्र त्या लॉकेटसोबत जागून काढली. तो लवकरच तिला शोधेल आणि त्याचं लॉकेट घेऊन जाईल. कमीत कमी तिच्या प्रेमाच्या या आठवणीसोबत तिला काही वेळ घालवायचा होता. मनात एकच प्रार्थना करत होती की तो कधीही तिच्यासमोर येऊ नये. पण जे होणार होतं त्याला कोणीही टाळू शकत नव्हतं. तो तिच्यासमोर येणारच होता. सकाळी दीपक घाई गडबडीत होता. जीविका आंघोळ करून बाहेर आली आणि मिररसमोर तयार व्हायला लागली. अचानक तिच्या गळ्यात एक पेंडल घातलं गेलं. आपल्या मागे दीपकला बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. हॅपी ॲनिव्हर्सरी माय लव्ह. तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती खुदकन हसली. ती मागे वळाली आणि त्याच्या गळ्यात हात टाकले. तसं त्याने तिला कमरेत हात घालून जवळ ओढलं.
तुझ्यासोबत आत्तापर्यंत जगलेले सगळे क्षण खूप आनंदाचे होते. आत्तापर्यंत जशी मला साथ दिली तशी यापुढेही देशील? तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. होते, आहे आणि राहणार. तू आणि तू आणि माझा परिवारच माझं आयुष्य आहे, ती म्हणाली. दीपकने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Happy anniversary mom dad. नेहमीप्रमाणे इशिका धाडकन त्यांच्या रूममध्ये शिरली. इशू. दोघांच्या तोंडून एकसाथ तिचं नाव निघालं. इशिका पळत आली आणि दोघांच्या गळ्यात पडली. तुम्हाला दोघांना तुमच्या ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुमच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणलं आहे. ते मी तुम्हाला रात्री पार्टीमध्ये देईल, ती खुशीत म्हणाली. पण तिचे सोजलेले डोळे बघून जीविका काळजीत पडली. इशू बेटा तू. जीविका पुढे काही बोलणार तितक्यात दीपकने तिचा हात दाबला. जीविकाचे शब्द आतच राहिले. आपली मुलगी रडत होती आणि आपण तिला विचारू शकत नाही म्हणून तिला खूप वाईट वाटायला लागलं. मॉम, तू काहीतरी बोलत होती ना? इशिका म्हणाली. तिने कितीही आनंदात आहे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी जीविका एक आई होती. आपली मुलगी दुःखात आहे हे तिला कळणार नव्हतं का? इशू, तू खरंच खुश आहेस का? जीविकाने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवला. मी खूप खूप खुश आहे. बरं आता मी जाते. तुमच्या स्पेशल टायमिंगमध्ये मी मध्येच आले. तुम्ही कंटिन्यू करा. मी चालले. बाय. ती लगेच बाहेर पळाली. इशू, तू खूप आगाऊ झाली आहेस, दीपक मागून ओरडला. I know dad, ती मोठ्याने ओरडून म्हणाली तसा दीपक हसला. दीपक, तू मला बोलू का दिलं नाही? जीविका म्हणाली. जीविका, काल मी तिला खूप व्यवस्थित समजवलं आहे. आता जर सारखा तोच विषय आपण तिच्यापुढे काढला तर ती त्या दुःखातून बाहेर येणार नाही. त्याच्या विचारातून तू बाहेर ती बाहेर येणार नाही. त्यामुळे तिला थोडा वेळ दे. ती स्वतःच सावरेल आणि तिच्या नशिबात असेल तर ती ज्या व्यक्तीवर प्रेम करते तो लवकरच तिला मिळेल. आपण फक्त देवाकडे इतकी प्रार्थना करू शकतो की आपल्या मुलीला तिचं प्रेम मिळावं, दीपक म्हणाला. जीविकाचे डोळे भरून आले तसं त्याने तिला जवळ घेतलं. बॉस, मी मिस्टर दीपक रत्नपारखी यांना कॉल केला होता. ते म्हणाले आज त्यांच्या ॲनिव्हर्सरीची खूप मोठी पार्टी आहे. तर आज ते कुठलीही मीटिंग घेणार नाही किंवा कोणालाही भेटणार नाहीये. त्यांनी सरळ तुम्हाला त्यांच्या ॲनिव्हर्सरी पार्टीत आमंत्रित केलं आहे, शोन म्हणाला. Okay, no problem. आपल्याला फक्त आपल्या कामाशी मतलब आहे. मग त्यांनी कुठेही बोलवलं तरी मी जाणार, भार्गव म्हणाला. शोन, एक मोठं गिफ्ट मागवून घे पार्टीत देण्यासाठी, भार्गव म्हणाला.
Okay boss. पण बॉस, आपल्याला तर फक्त त्या मुलीकडून लॉकेट घ्यायचं आहे. मग तिला फोन करून आपण ते लॉकेट मागवू शकतो. त्यासाठी इतका खर्च करण्याची काय गरज आहे? जे काम सोप्यात होऊ शकतं त्या कामाला तुम्ही खूप अवघडात घेऊन जात आहे. तुम्ही मला नेहमी म्हणता की काम सोपं करून करायचं असतं, पण आता तर तुम्हीच किती अवघड करत आहात. आधी त्यांना कॉल केला, परत प्रोजेक्ट कॅन्सल केला, मग आता त्यांच्या पार्टीत जायचं आहे. पार्टीत गेलो, तिथे गिफ्ट द्यायचं, मग ते लॉकेट घ्यायचं, यामध्ये किती टाईम वेस्ट होत आहे. आणि तुम्हाला तर टाईम वेस्ट केलेला अजिबात आवडत नाही. शोन नॉन स्टॉप बोलत होता आणि इकडे भार्गवच्या कपाळावर आठ्या पडत होत्या. का नसलेलं डोकं वापरण्याचे कष्ट घेतो तू शोन? नेहमी प्रश्न विचारलेच पाहिजे का? त्याशिवाय तू काही करू शकत नाही का? का सारखं सारखं माझं डोकं खातो? एक दिवस जर माझं हेच डोकं सटकलं ना तर मी तुझं हे बिनकामाचं डोकं उडवून देईल. भार्गव दात ओठ खात त्याच्या डोक्याला हात लावून म्हणाला. बॉस, पण मी काय म्हणतो? Get out. Bhargava आपल्या रागावर कंट्रोल करून म्हणाला. ठीक आहे, मला काय? मी फक्त तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत होतो. पण तुम्हाला नाही समजून घ्यायचं तर त्याला आता मी काय करू? आ. शोन परत बडबड करायला लागला तसं भार्गवने त्याला उचललं आणि आपल्या रूमबाहेर फेकलं. जिममध्ये कसरत केली ती मला असं बाहेर उचलून फेकण्यासाठी का? बहुतेक त्यासाठीच कसरत करत असतील. माझ्यासमोर जास्त बोलता येत नाही म्हणून मला भीती घालवण्यासाठी बॉडी बनवली आहे. तो त्याच्या लागलेल्या कमरेला धरून उठला. बस कर शोन, आता रूममधून बाहेर फेकलं आहे. अजून जर तू जास्त बडबड केली तर या घरातूनही तुला बाहेर फेकायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे आपल्या तोंडावर कंट्रोल ठेव. कोणाला चांगले सजेशन देण्याचा प्रयत्न करू नको. हे राम. तो त्याचं कंबर पकडून तिथून निघून गेला. Miss Ishika, I am coming. Bhargav गालात हसत म्हणाला आणि रात्री पार्टीमध्ये जाण्याच्या तयारीला लागला. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.